हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशन मध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता सहावी विज्ञान पाठ 7वा पोषण आणि आहार या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. तसेच मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर शिष्यवृत्ती, नवोदय, NMMS 5वी ते 10वी पर्यंतचे ऑल सब्जेक्टचे स्वाध्याय आपण तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे आपल्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहूया मित्रांनो, पहिला प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. या ठिकाणी खालील आपल्याला काही रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, त्याच्यातील पहिली रिकामी जागा ती म्हणजे अन्न घेऊन शरीराच्या सर्व क्रियांसाठी त्यांचा उपयोग होणे या प्रक्रियेला टिंबटिंब म्हणतात. याचं उत्तर आहे ते म्हणजे अन्न घेऊन शरीराच्या सर्व क्रियांसाठी त्यांचा उपयोग होणे या प्रक्रियेला पोषण असे म्हणतात. पाहूया मित्रांनो, पुढील रिकामी जागा, शरीराच्या विविध क्रियांसाठी उपयुक्त अशा अन्नातील घटकांना टिंबटिंब म्हणतात. याचं उत्तर आहे ते म्हणजे शरीराच्या विविध क्रियांसाठी उपयुक्त अशा अन्नातील घटकांना पोषक तत्वे म्हणतात. पाहूया मित्रांनो, पुढील रिकामी जागा, कर्बोदके व टिंबटिंब पासून शरीराला टिंबटिंब मिळते. याचं उत्तर आहे ते म्हणजे कर्बोदके व स्निग्ध पदार्थ पासून शरीराला ऊर्जा मिळते. पाहूया मित्रांनो, पुढील प्रश्न, संतुलित आहारात टिंबटिंब पोषक तत्वांचा टिंबटिंब प्रमाणात समावेश असतो. याचं उत्तर आहे ते म्हणजे संतुलित आहारात सर्व पोषक तत्वांचा योग्य प्रमाणात समावेश असतो. पाहूया मित्रांनो, पुढील रिकामी जागा, अन्न पिरॅमिडमध्ये तृणधान्यांना सर्वात मोठी जागा देतात कारण त्यांच्यामुळे आपली टिंबटिंब गरज भागते. याचं उत्तर आहे ते म्हणजे अन्न पिरॅमिडमध्ये तृणधान्यांना सर्वात मोठी जागा देतात कारण त्यांच्यामुळे आपली कर्बोदकांची गरज भागते. पाहूया मित्रांनो, पुढील रिकामी जागा, गरजेपेक्षा जास्त आहार घेतल्याने टिंबटिंब येतो. याचं उत्तर आहे ते म्हणजे गरजेपेक्षा जास्त आहार घेतल्याने लठ्ठपणा येतो. पाहूया मित्रांनो, पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, खनिजे व जीवनसत्वांच्या तक्त्यामधून ही माहिती शोधून आपल्याला काढायची आहे. पाहूया ती माहिती, लिंबूवर्गीय फळांमधील पोषक तत्वे या ठिकाणी आपल्याला सांगायची आहेत. पाहूया याचं उत्तर जीवनसत्व सी. पाहूया मित्रांनो, पुढील प्रश्न, दुधापासून मिळणारी खनिजे व जीवनसत्वे. याचं उत्तर आहे ते म्हणजे कॅल्शियम व फॉस्फरस ही खनिजे आणि जीवनसत्व ए व बी हे दुधापासून आपल्याला मिळत असतात. पाहूया मित्रांनो, पुढील प्रश्न, रातांधळेपणा, स्कर्वी, मुडदूस, बेरीबेरी.
या आजारांची कारणे व लक्षणे या ठिकाणी आपल्याला सांगायची आहेत. पाहूया याचा एक चार्ट तयार केलेला आपण, त्यामध्ये पहिले आजार दिलेले आहेत, त्या आजाराची कारणे व त्या आजारावरची जी काही लक्षणं आहेत मित्रांनो ती या ठिकाणी आपण दिलेली आहेत. पाहूया पहिला आजार रातांधळेपणा. या आजाराची जी काही कारणे आहेत मित्रांनो ती म्हणजे ए जीवनसत्वाची कमतरता असल्याने आपल्याला रातांधळेपणा हा आजार होऊ शकतो. या आजाराची जी काही लक्षणं आहेत मित्रांनो ती म्हणजे कमी उजेडात पाहण्यासाठी आपल्याला त्रास होत असतो व जी काही आपली त्वचा आहे मित्रांनो ही कोरडी पडत असते. पाहूया मित्रांनो पुढील आजार तो म्हणजे स्कर्वी. या आजाराची जी काही कारणे आहेत मित्रांनो ती म्हणजे सी जीवनसत्वाची जर आपल्या शरीरामध्ये कमतरता असेल तर आपल्याला स्कर्वी हा आजार होत असतो. या आजाराची जी काही लक्षणे आहेत ती म्हणजे हिरड्यांमधून रक्तस्राव होणे, जखमा लवकर बऱ्या न होणे व गळ ग्रंथी सुजणे या प्रकारची या आजाराची लक्षणे आहेत मित्रांनो. पाहूया पुढील आजार तो म्हणजे मुडदूस. या आजाराची जी काही कारणे आहेत मित्रांनो ती म्हणजे डी जीवनसत्वाची कमतरता आपल्या शरीरामध्ये झाल्यामुळे मुडदूस हा आजार आपल्याला होऊ शकतो. या आजाराची जी काही लक्षणं आहेत मित्रांनो ती म्हणजे आपले जे काही हाडं असतात हे मऊ होतात व हाडे लवकर मुडतात. पाहूया मित्रांनो पुढील आजार तो म्हणजे बेरीबेरी. या आजाराची जी काही कारण आहेत ते म्हणजे B1 जीवनसत्वाची कमतरता जर आपल्या शरीरामध्ये झाली तर आपल्याला बेरीबेरी हा आजार होऊ शकतो. या आजाराची जी काही लक्षणं आहेत मित्रांनो ती म्हणजे चेतातंतूचे आजार होणे, स्नायूंचा अशक्तपणा. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, वरील आजार टाळण्यासाठी खायचे अन्नपदार्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. पाहूया याचं उत्तर. पहिले याच्यात आपल्याला आजार दिलेले आहेत व ते आजार टाळण्यासाठी या ठिकाणी आपल्याला खायचे अन्नपदार्थ दिलेले आहेत. पहिला आजार तो म्हणजे रातांधळेपणा. या आजारावरील टाळण्यासाठी जे काही अन्नपदार्थ आहेत ते म्हणजे दूध, लोणी, गडद हिरव्या पालेभाज्या, रताळे, गडद पिवळी फळे आणि भाज्या. पाहूया मित्रांनो दुसरा आजार तो म्हणजे स्कर्वी. या आजारावरील जे काही खाण्याचे अन्नपदार्थ आहेत ते म्हणजे आवळा, किवी, संत्री, इतर लिंबूवर्गीय फळे, कोबी, हिरव्या पालेभाज्या. त्यानंतर मित्रांनो मुडदूस. या आजारावर जे काही खाण्यायोग्य पदार्थ आहेत ते म्हणजे दूध, मासे, अंडी, लोणी. त्यानंतर मित्रांनो बेरीबेरी हा जो काही आजार आहे हा आजार टाळण्यासाठी जो काही खाण्याचे अन्नपदार्थ आहेत ते म्हणजे दूध, मासे, मांस, तृणधान्य, कवच फळे आणि डाळी. हे जे काही पदार्थ आहेत मित्रांनो हे बेरीबेरी या आजारावर किंवा हा आजार टाळण्यासाठी आपण खाल्ले पाहिजे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, ॲनिमिया होण्याची कारणे या ठिकाणी आपल्याला सांगायची आहेत. याचं उत्तर आहे ते म्हणजे शरीरातील लाल रक्तपेशी तयार न होणे, त्यानंतर आहारात दुग्धजन्य पदार्थ आणि मांस यांचा अभाव, जीवनसत्व B12 चा अभाव. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, दात व हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक खनिजे या ठिकाणी सांगायचं आहे. याचं उत्तर आहे ते म्हणजे कॅल्शियम आणि फॉस्फरस ही खनिजे दात व हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहेत. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, ए जीवनसत्वाच्या कमतरतेचा ज्ञानेंद्रियांवर होणारा परिणाम या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. याचं उत्तर आहे ते म्हणजे ए जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे डोळे कमजोर होतात आणि रातांधळेपणा हा रोग आपल्याला होत असतो. तसेच झिरोडर्मा हा त्वचा रोग देखील आपल्याला होत असतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, योग्य पर्याय निवडा. या ठिकाणी आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. त्यापैकी पहिला प्रश्न आहे तो म्हणजे डाळीपासून पुढील पोषक तत्वे आपल्याला भरपूर प्रमाणात मिळत असतात. त्याचे जे काही ऑप्शन आहेत ते म्हणजे पहिला म्हणजे कर्बोदके, दुसरं म्हणजे स्निग्ध पदार्थ, त्यानंतर प्रथिने आणि खनिज. याचं जे काही योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे प्रथिने. त्यानंतर मित्रांनो दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे या पदार्थापासून मोठ्या प्रमाणावर आपल्याला ऊर्जा मिळते. पहिला आहे तृणधान्य, दुसरं म्हणजे पालेभाज्या, तिसरं म्हणजे पाणी, चौथं म्हणजे आवळा. याचं जे काही योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे तृणधान्य. पाहूया पुढील प्रश्न, या खनिजाच्या अभावामुळे गलगंड हा आजार आपल्याला होत असतो. याच्यातील पहिला ऑप्शन आहे ते म्हणजे लोह, कॅल्शियम, आयोडीन आणि पोटॅशियम. याचं जे काही योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे आयोडीन. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, यांचा जंक फूड मध्ये समावेश होतो. पहिलं म्हणजे संत्री, दुसरं म्हणजे दूध, तिसरं म्हणजे भाकरी, चौथं म्हणजे चॉकलेट. या ठिकाणी जे काही योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे चॉकलेट. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, अन्न पिरॅमिडचा वापर करून खाण्यासाठी तुमच्या आवडीप्रमाणे 3 दिवसांमधील अन्नपदार्थ या ठिकाणी आपल्याला निवडायचे आहेत. या ठिकाणी जी काही आपल्याला अटी दिलेली आहे ती म्हणजे तिन्ही दिवसांचा आहार हा संतुलित असावा, तिन्ही दिवसांच्या आहारामध्ये विविधता असावी, म्हणजे आपण जे काही अन्न 3 दिवसांमध्ये खाणार आहोत या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला अन्न खायचे. पाहूया मित्रांनो याचं उत्तर. दिवस पहिला भाकरी, मटकी, पनीर, केळी, पापड. दिवस दुसरा पोळी, वरण, पालक, दही, तूप, संत्री. दिवस तिसरा भात, हरभरा, ताक, लोणी, पपई इत्यादी जे काही आपल्याला आहार दिले मित्रांनो हे 3 दिवसाच्या रुटीनमध्ये आपण आणू शकतो. पहा मित्रांनो या ठिकाणी जो काही आपला आजचा स्वाध्याय होता पोषण आणि आहार या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.